मित्रांनो कसे आहेत, बरे आहेत का? आर सी तेवीस मराठी ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे खूप दिवस झाले मी shravani Solaskar या टीमला जॉईन आहे. तर आजचा ब्लॉग म्हणजे shravani Solaskar Dream house वर आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर चला तर मग आता. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही shravani Solaskar Dream house. तर बाहेरून तर इतकं भारी दिसते, खूप मोठंसं घर आहे. तर आपण आता मधात जाणार आहे. त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ब्लॉग कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग आता आपण आतमध्ये जाणार आहे. बघू शकता तुम्ही घर किती भारी आहे. तर हे हे बघू शकता तुम्ही shravani Solaskar Dream house आहे. यूट्यूब. तर आशिष सर आहेत आपल्यासोबत. तर आशिष सर, शाळा वेबसिरीजबद्दल काय वाटते तुम्हाला?
काय शाळा, Majhi Shala web series पाच जुलैपासून shravani Solaskar यूट्यूब चॅनलवरती येते, तुम्ही आवर्जून बघा. आमच्या आधीची पहिली shala web series, पुन्हा मराठी शाळा कॉलेज, अजून खूप वेबसिरीज हिट झाल्या. त्यातला पहिली shala web series आमची जास्तीत जास्त हिट झाली, तर ते आम्ही दुसऱ्यांच्या चॅनलला केली होती. पण पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मत होतं की पुन्हा शाळा ह्या टॉपिकवर तुम्ही करा, आवर्जून करा. मग आमच्या स्वतःच्या चॅनलवरती आम्ही स्वतः वेबसिरीज करतो, तर भरभरून प्रेम द्या. प्रत्येकाला आपापल्या आयुष्यातल्या शाळेतल्या आठवणी जाग्या होतील अशा पद्धतीची ही माझी शाळा आहे. प्रत्येकजण म्हणाल की ही माझीच शाळा आहे, माझ्या बाबतीत घडलेले किस्से आहेत हे. तर आवर्जून आणि तुमचेसुद्धा किस्से शेअर करा शाळेतले, आम्ही आवर्जून ह्या वेबसिरीजमध्ये ॲड करू आणि ते प्रेझेंट करू. आवर्जून पहा पाच जुलैपासून माझी शाळा.
धन्यवाद सर. तर श्रावणी मॅमला खूप साऱ्या डॉल आवडतात. तर बघू शकता डॉल किती भारी भारी आहे तिथे. तर आणखीन आपण सगळं घर बघणार आहे, त्यासाठी बघू शकता तुम्ही आर सी तेवीस मराठी ब्लॉग. तर बघू शकता ट्रॉफ्या वगैरे खूप सारं काही आहे. पुस्तके आहेत वाचण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला तर मग आता आपण बघू त्या घरातलं देवघर. तर साईबाबाची फोटो आहे खूप भारी, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा आहेत. पुन्हा मंदिर तर खूप भारी, खूप म्हणजे खूपच भारी. Silver play button YouTube channel Shravani Solaskar. तर हे मॅमला भेटलेले बघू शकता तुम्ही. तर आपण हे shravani Solaskar Dream house पूर्ण बघणार आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, कसा वाटतं तो नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप साऱ्या ट्रॉफ्या वगैरे भेटलेल्या आहेत, कारण की मॅम खूप साऱ्या प्रोजेक्टमध्ये काम केलेलं आहे आणि एकदम भारी म्हणजे एकदम भारी फ्रेम बघू शकता तुम्ही फोटोची किती भारी आहेत मॅमच्या. खूप साऱ्या अशा फोटो काढून मॅमने घरातमध्ये फ्रेम केलेले आहेत. बघू शकता तुम्ही फ्रेम नक्की.
हे अनुष्का मसूरकर आणि शाळेमध्ये मानसी बावळे. तर प्रिन्सिपलची मुलगी बघू शकता तुम्ही. तर त्याची
खूप भारी वाटतंय. आधीचे एपिसोड मी अ, सगळे पाहिले आहेत, तर अ, तशीच मज्जा मस्ती आम्ही पण केली आहे सेटवरती.
बरं, आता ड्रेस घालून कुठे चाललीस?
आता माझा आहे पोस्टर शूट, कारण पोस्टर शूटच्या टाइमला मी न आधी सगळ्यांच्या पोस्टर शूटच्या टाइमला मी नव्हते ना, मग आता होणार आहे माझा पोस्टर शूट, त्याच्यासाठी मी होते रेडी.
तर हम्म बघू शकता प्रतीक काय करायला,
मेकअप.
कशासाठी?
रील काढायचे, रील आजपासून सुरुवात करतोय रील्स काढायला.
बरं ते जाऊ दे, शाळा वेब सिरीज येणार आहे तर काय म्हणणं आहे तुझं?
मस्त एकदम वेब सिरीज आहे आपली नवीन शाळा shravani Solaskar या युट्यूब चॅनलवर, आणि त्यामध्ये रितेश सुद्धा आहे आपला.
हिचा आवरून झालेलं आहे, आता ही चालली फोटोशूटला. कुठं, स्टुडिओवर ना? नक्की सरांसोबत चाललेली आहे. रेडीच आहे कुठं?
रॉयल चॅलेंज
हा, तर अक्षय दादा आलेला आहे.
नाही.
तर अक्षय दादा, शाळा वेब सिरीज बद्दल काय वाटतंय तुला?
आता काय बोलू, बोलायला शब्द नाही.
पाच तारखेला कळेल.
पाच तारखेला बघायचं आता.
ओके, मोहन दादा काय वाटतंय?
पाच तारखेला नक्की बघा राडा
कुठं?
shravani Solaskar युट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो नक्की शाळा वेब सिरीज बघायला विसरू नका shravani Solaskar या यूट्यूब चॅनलवर. पाच जुलैला shravani Solaskar या यूट्यूब चॅनलवर शाळा वेब सिरीज येणार आहे, तर नक्की बघा. मित्रांनो shravani Solaskar हे Dream house बघितलेलं आहे आपण, तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर श्रावणी मॅम ऑफिसवर गेलेले आहेत, तर आपण एका दिवशी ऑफिसचा ब्लॉग बनवणार आहे, तर ते ब्लॉग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण भेटूत आता लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.